जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण गुरुलक्षण समास बघत आहे. समर्थांनी गुरुनिश्चय सांगितला आणि मग समर्थ गुरुलक्षण समास सांगायला लागले. गुरु म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, यातला मुख्य भेद समर्थांनी सांगितला. आणि तो म्हणजे आपल्याला व्यावहारिक ज्ञान गुरूंकडून मिळतं, पण पारमार्थिक ज्ञान म्हणजे परमार्थात ज्ञान ज्याला म्हणतात असं आत्मज्ञान आपल्याला सद्गुरूंच्या कृपेनं मिळतं. काल हा विषय बघताना समर्थांनी एक महत्त्वाची ओवी समासाच्या अगदी सुरुवातीलाच सांगितली. जे करामती दाखविती तेही गुरु म्हणिजेती, परंतु सद्गुरू नव्हे ती मोक्षदाते. या ओवीचा परामर्श घेताना आपण बघितलं की कशा पद्धतीनं समाजामध्ये चमत्कृतीपूर्ण गुरु आढळतात. वस्तुतः व्यावहारिक ज्ञान प्राप्त करण्याच्या क्षेत्रामध्ये चमत्कार दिसत नाहीत, पण परमार्थामध्ये गुरु म्हणून जे मिरवतात ते चमत्कार करताना दिसतात आणि मग लोकांची फसगत होते. दासबोधाच्या माध्यमातून समर्थांचा जसा अध्यात्मनिरूपण, भक्तिनिरूपण हा हेतू आहे, तसाच त्यांचा आणखी एक हेतू आहे आणि तो म्हणजे लोकांची फसवणूक होऊ नये, लोकांना योग्य ती दिशा मिळावी किंवा योग्य ते मार्गदर्शन मिळावं. संत संप्रदायांमध्ये असेही काही संत सत्पुरुष होऊन गेलेले आहेत ज्यांनी प्रत्यक्ष या दासबोधालाच गुरु मानलेला आहे. त्यातूनच त्यांनी साधनेचं मार्गदर्शन घेतलेलं आहे, जीवन कसं जगायचं याचंही मार्गदर्शन घेतलेलं आहे. एकूण काय, या दासबोधामध्ये काय नाही असं नाही, सर्व काही आहे. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास हा दासबोध म्हणजेच माझं स्वरूप आहे असं ते म्हणतात. आपल्याला परमार्थामध्ये वाट जी चालायची आहे ती एक प्रकारे अंधारात चालायची आहे. व्यवहारात काय होतं, आपल्याला वाट सापडते, कारण व्यवहाराचा गुण काय आहे? दृश्यपणा हा व्यवहाराचा गुण आहे. व्यवहार म्हणा, प्रपंच म्हणा, हा दृश्यामध्येच आहे आणि आपल्या इंद्रियांना जे अनुभवाला येतं त्याला दृश्य अशी संज्ञा आहे.
जसं की आपल्या डोळ्यांना दृश्य दिसतं, डोळ्यांच्या सापेक्ष ते दृश्य आहे. कानांना आवाज ऐकू येतो, म्हणजे आवाज हा कानांच्या सापेक्ष दृश्यच आहे. स्पर्श हा त्वचेच्या सापेक्ष दृश्य आहे. विचार हे मनाच्या सापेक्ष दृश्यानुभूतीच आहेत. त्यामुळं व्यवहारात आपलं काही अडत नाही. आपला मार्ग दृश्य असतो, मार्गातून जाणारे आपण दृश्य स्वरूपात असतो आणि मार्गात येणारे अनुभवसुद्धा दृश्य असतात. पण आपला व्यवहाराचाही अनुभव असा आहे की आपल्याला तिथेही मार्गदर्शनासाठी कुणीतरी लागतंच. अगदी माहीत असलेली वाट जरी आपण धरलेली असली तरी कुठेतरी आपल्याला वाट दाखवणारा लागतो. कमीत कमी नकाशा का होईना आपल्या हातात असावा लागतो. समजा मला नवीन व्यापार सुरू करायचा आहे. असं गृहीत धरू की व्यापाराबद्दल मला ज्ञान आहे, व्यापाराविषयीचं माझं शिक्षण पण झालेलं आहे, तरीसुद्धा प्रत्यक्ष व्यापार सुरू करताना किंवा तो करत असताना मला गुरु लागतो. कुणीतरी हे सांगणारं लागतं की अरे अमुक अमुक तुझं चुकतंय, तू अशा पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे किंवा काहीही. हे मार्गदर्शन कोणत्याही प्रतीचं असू शकतं. बऱ्याचदा कोणाच्या भाषणांमधून, कोणाच्या मुलाखतींमधून आपल्याला मार्ग सापडतात. एकूण काय, पदोपदी व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरुची आवश्यकता असते. परमार्थातील वाटचाल तर संपूर्णपणे अंधारातील आहे. ही वाटचाल अंधारातील का आहे हेही आपण पाहूया. कसं आहे, आत्मस्वरूप हे इंद्रियांच्या पलीकडील आहे. आपल्याला काय सवय आहे? इंद्रियांच्या मार्फत जीवन जगण्याचीच सवय आहे. एकतर आपण कशाचा तरी विचार करतो, काहीतरी निर्णय घेतो, किंवा एक म्हणजे आपण आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं अनुभव घेतो. आता आपण यापूर्वीही पाहिलं आहे की जशी बाहेर आपली स्थूल इंद्रिये आहेत, हात, पाय, डोळे, कान वगैरे, तशी मन, चित्त, बुद्धी, अहंकार ही आपली आतील इंद्रिय आहेत. त्याला अंतःकरण अशी संज्ञा आहे. आपण मनाने म्हणा, बुद्धीनं म्हणा, आपलं वर्तन ठरवत असतो. बाहेरच्या इंद्रियांनी ते वर्तन जगत असतो. आपल्याला या इंद्रियांना सोडून असलेला अनुभवच माहीत नसतो. काय होतं, इंद्रियांच्या माध्यमानं जीवन जगताना कधी आपल्याला सुखाचा अनुभव येतो तर कधी दुःखाचा अनुभव येतो. असं पहा, आपण भरपूर कष्ट केले, दिवसभर वणवण फिरलो तर आपले पाय दुखायला लागतात. हा झाला आपल्या इंद्रियांनी दिलेला दुःखाचा अनुभव. पण आपल्या प्रेमाच्या व्यक्तीनं जर प्रेमानं पायावरून हात फिरवला, किंचित आपले पाय दाबून दिले तर आपल्याला लगेच बरं वाटतं. हा झाला त्याच इंद्रियातून आलेला सुखाचा अनुभव.
असे अनंत प्रकारे सुखदुःखाचे हेलकावे आपल्या जीवनामध्ये आपण भोगत असतो. पण आपली वृत्ती बहिर्मुख असल्यामुळं हे अनुभव नेमके कोण घेतो? सुख झालं तरी नेमकं कोणाला होतं, दुःख झालं तरी नेमकं कोणाला होतं, इकडे आपलं लक्ष जात नाही. व्यवहारात आपण म्हणतो की माझे पाय, पण पाय दुखायला लागले की दुःख आपल्या संपूर्ण शरीरभर भरून राहतं. gondavalekar maharaj तर म्हणतात, साध्या एका किरंगळीला जरी दुखापत झाली तरी त्याची जाणीव संपूर्ण शरीर भरून टाकते. म्हणजे काय, तर आपण झालेलं दुःख इंद्रियांना जरी झालेलं असलं तरी संपूर्ण मीला, आपल्या अस्तित्वाला लावून घेतो. सुखाच्या बाबतीतही आपण असंच करतो. वर्षानुवर्ष आपण काम करतोय एका कंपनीमध्ये, आपली काही अपेक्षा नाही आहे किंवा आपल्या मनात काही विचार पण नाही आहे, काम सुरू आहे. अचानक मालक बोलवतो आणि आपल्याला बढती देतो, 15, 20, 25, 30 हजार रुपये पगार वाढवून देतो आणि एकदम आपला चेहरा खुलतो, डोळे खुलतात, आपल्याला आनंदाची अनुभूती येते, सुख होतं. काय करू आणि काय नको असं वाटतं. चला आता घरच्यांसाठी काहीतरी पेढे वगैरे घेऊन जाऊ, मित्रांना पार्टी देऊ, असे विचार यायला लागतात. हा सुखाचा अनुभव आला नेमका कुठे? खरं म्हणजे आपल्या मनानं, आपल्या बुद्धीनं आपल्याला सुखाची अनुभूती दिली, जसं मगाशी पायांनी दिली होती अगदी तसंच आतील इंद्रियांनी सुखाची अनुभूती दिली. पण सुख माझ्या पूर्ण अस्तित्वाला मी व्यापून घेतलं, मी संपूर्णपणे आनंदी झालो असा आपण अनुभव घेतो. माझी फक्त बुद्धीच आनंदी राहिली आणि बाकीचा मी दुःखी राहिलो असं होत नाही. मी म्हणून जो कुणी आहे तो संपूर्ण आनंदी होतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्याला दुःखाचा जो अनुभव येतो, सुखाचा जो अनुभव येतो, त्या पाठीमागे निश्चित कुणीतरी आहे जो या इंद्रियांच्या पलीकडचा आहे. तिथंपर्यंत आपण जाण्याचा कधी विचारच करत नाही. असं पहा, संथ असलेलं पाणी डोळ्यांपुढे आणा, एकदम संथ आहे. आता समजा त्या पाण्यामध्ये एक बुडबुडा आला आणि तो फुटला, तर आपल्याला फुटलेला बुडबुडा दिसतो, आलेला बुडबुडा सुद्धा दिसतो. पण ज्या अर्थी बुडबुडा वरती आलेला आहे त्या अर्थी त्याचा उगम पाण्याच्या तळाशी कुठेतरी आहे, हा अर्थ उघड आहे. असंच आपल्या अस्तित्वाच्या बाबतीत आहे, आपल्या इंद्रियांच्या अनुभवांच्या बाबतीत आहे.
आपल्याला सुखदुःखाचे बुडबुडे अनुभवाला येतात, पण त्याच्या तळाशी कुठेतरी चैतन्य आहे म्हणून हे घडतं. इकडे आपलं लक्ष सद्गुरू वेधतात. इतर वेळी काय होतं, आपण त्या बुडबुड्यांमध्येच जगत असतो. आत जाऊन त्या बुडबुड्याच्या तळाशी जाण्याचा आपला विचार कधी घडत नाही. सद्गुरू आपलं लक्ष आतमध्ये वेधतात. वेधतात असा शब्द आहे बरं का, नुसता आत बघ म्हणून सांगत नाहीत. आतमधला वेध ते आपल्याला देतात, तिकडचं अनुसंधान आपल्याला देतात. आता या सगळ्याची गरज का आहे असा प्रश्न कुणी उपस्थित करेल. आम्ही बुडबुड्यांमध्येच राहतो की कुठे काय अडले? मग ज्यांना बुडबुड्यांमध्येच राहायचं आहे आणि ज्यांचं काही अडत नाही त्यांच्यासाठी परमार्थ मार्गच मुळी नाही आहे. समर्थांचं स्पष्ट म्हणणं आहे की जो संसार दुःखे दुखवला, जो त्रिविध तापे पोळला, तोची एका अधिकारी झाला परमार्थासी. आता जो आलेल्या दुःखामधूनही अंतर्मुख होत नाही किंवा सुखामधूनही अंतर्मुख होत नाही त्याच्यासाठी परमार्थ नाहीच आहे. रजोगुणी माणसाचे विचार असतातच असे की अहो जीवन आहे तर सुखदुःख असायचंच, त्यात विशेष काय, हीच तर जगण्याची गंमत आहे, असंच तर जगणं असतं. सुखदुःखाच्या पलीकडे जायचं कशासाठी, कशासाठी भगवंत हवा. ही जी विचारसरणी आहे ही विचारसरणी ठेवणारे पण पुष्कळ लोक आहेत. समर्थ म्हणतात अशा लोकांसाठी परमार्थ नाही. जो मनुष्य पोळला गेलेला आहे, ज्याला आता वाटतं की या दुःखातून निवृत्त व्हावं, एकूणच या संसाराच्या विपत्तीमधून निवृत्त व्हावं, त्याच्यासाठी परमार्थ मार्ग आहे. आणि अशा व्यक्तीला सद्गुरू अंतर्मुख व्हायला सांगतात, कारण आत्मस्वरूपापर्यंत जाणाऱ्या प्रवासाची सुरुवात अंतर्मुखतेने होते. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे असा मनुष्य त्रासतो. कशाला त्रासतो? तर आपल्या अहंकाराला, आपल्या देहबुद्धीला त्रासतो. त्याला ही जाणीव व्हायला लागते की माझा अहंकार, माझी देहबुद्धी मला भगवंतापासून दूर ठेवत आहे. आणि मग त्याची तळमळ होते की अरे आता काय करू या देहबुद्धीचं. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळू आले. ठाव देई चित्ता राखे पायापाशी, सकळ वृत्तीसी अखंडित. आस भय चिंता लाज काम क्रोध, तोडावा संबंध यांचा माझा, मागणे ते एक हेची आहे आता, नाममुखी संता संगे देई.
तुका म्हणे नको वरपंग देवा, घेई माझी सेवा भावशुद्ध. काय सोन्यासारखा अभंग आहे पहा तुकाराम महाराजांचा. काकुळतीला आल्यानंतर साधकाची काय दशा होते याचं उत्कृष्ट वर्णन तुकाराम महाराज करतायत. अशी काकुळती मनुष्यापाशी निर्माण होते आपल्या उद्धाराप्रती, आपल्या आत्मस्वरूपाच्या साक्षात्काराप्रती, आणि मग सद्गुरूंना दया येते. कालपर्यंत आपण 12 ओव्या पाहिल्या या समासातल्या. 13व्या ओवीत समर्थ काय म्हणतायत पहा. वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी, तो सद्गुरू जाणावा. हाच विषय आत्ता आपण पाहतोय. तो मनुष्य ग्लानी करायला लागतो आपण बुडतोय या जाणीवेनं. रजोगुणी आणि तमोगुणी माणसाचं असं होत नाही. त्याला हा संसार, यातील सुखदुःख हे हवं हवंसं वाटतं, इंद्रिय सुख सोडावंसं वाटत नाही. त्यासाठी त्याला त्याची बुद्धी तर्क सांगते की अरे हेच जीवन आहे, असंच जगणं असतं, आपण माणूस आहोत तर भोग भोगलेच पाहिजेत वगैरे वगैरे. जो या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्या आत्मस्वरूपाविषयीचा निश्चय करतो त्याची मात्र तळमळ होते, कारण आत्मस्वरूपाचा अनुभव इंद्रियांना येत नाही. देव असा सहजासहजी भेटत नाही. जोपर्यंत शरीरभाव आहे तोपर्यंत परमात्म्याचा अनुभव येत नाही. पहा ना तुकाराम महाराज काय म्हणतायत. देवा आता उपकार कर म्हणतायत की माझा हा देहभाव जाईल, देहाचा विसर पाडी मज. ही जी तळमळ आहे ती तळमळ बघून सद्गुरूंच्या अंतःकरणाला पान्हा फुटतो प्रेमाचा आणि शिष्याच्या कल्याणाचा. आणि मग ते या वासना नदीच्या महापुरामध्ये अक्षरशः उडी मारतात आणि शिष्याला वर खेचून आणतात. खरं पाहता त्यांना तशी आवश्यकता नाही, त्यांना वासनेच्या जवळ जाण्याचीही गरज नाही, पण ते केवळ आणि केवळ करुणेपोटी, असलेल्या कळवळ्यापोटी आत जातात आणि शिष्याला ओढून काढतात. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती, असं त्यांचं अंतःकरण आहे. समर्थ याचंच वर्णन करतायत. हा विचार करून पाहिलं पाहिजे की आधी आपल्याला जाणीव आहे का की आपण वासना नदीच्या महापुरात आहोत. ही जाणीवच आपल्याला नसेल तर मात्र कठीण आहे. पण जेव्हा संतसंग घडतो, जेव्हा सद्ग्रंथांचं वाचन घडतं, दासबोध म्हणा, ज्ञानेश्वरी म्हणा किंवा एकनाथी भागवत, संतांचे अभंग यांचं जेव्हा चिंतन मनन घडतं तेव्हा हळूहळू लक्षात यायला लागतं की आपण या वासना नदीमध्ये अडकलो आहोत.
जसं आपण सुरुवातीला पाहिलं तसं आपल्याला आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं अनुभव घेत जगत राहण्याचाच सराव झालेला असतो. हेच जगणं असतं आपल्या दृष्टीनं. आनंद नावाची एक वस्तू आहे जी सुखाच्या आणि दुःखाच्या पलीकडे आहे, आपल्या जाणीवांच्या पलीकडे आहे, हे आपल्याला माहीतच नसतं. एक प्रकारची निखळ, शुद्ध आणि परमशांती आपल्या आतच वास्तव्य करून आहे याचा आपल्याला अनुभव नसतो. आपण या वासनेमध्ये वाहत राहिलेलो असतो. जसा एखादा कागदाचा कपटा किंवा वाळलेलं पान असावं, गवताची एखादी काडी असावी जी नदीतून वाहत जाते पहा, अगदी तसंच आपलं वाहणं सुरू असतं. एक वासना तृप्त झाली की दुसरी तिथे असतेच, दुसरी तृप्त झाली की तिसरी असते, चौथी, पाचवी, अशा अखंडपणे आपण वासना भोगत राहतो. डोळ्यांना सुंदर दृश्य दिसतंय म्हणून त्यामध्ये रमतो. रमत रमत थोड्या वेळानं भूक लागती, मग जिभेमध्ये रमतो, पोट भरतो, मग थोड्या वेळानं झोप येते, मग काही ऐकावंसं वाटतं, पुन्हा काही बघावंसं वाटतं, पुन्हा काही खावंसं वाटतं. सतत कोणत्या ना कोणत्या इंद्रियांच्या माध्यमानं काही ना काही भोग घेत राहावे असं आपल्याला वाटत राहतं. हेच आपलं या वासना नदीमध्ये फरफटत जाणं आहे, वाहत जाणं आहे. आपलं हे असं वाहत जाणं बहुतेक करून आपल्याला लक्षातच येत नाही. जर पूर्वपुण्य असेल, जर भगवंताची कृपा असेल, जर संतांची सद्गुरूंची कृपा असेल, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे काही वाचन चिंतन मनन असेल, सत्संगती असेल, तर मात्र लक्षात येतं की आपण प्रवाह पतित झालोय, आपण वाहत चाललोय, आपलं आयुष्य निघून चाललंय, आता तरी भगवंताला शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग अंतःकरणामध्ये तळमळ निर्माण होते आणि मग असा जीव काकुळतीनं हाक मारतो. आणि अशा जीवासाठी सद्गुरू या भवनदीमध्ये उडी मारतात. समर्थ या घटनेचं वर्णन करतायत. वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालून तारी, तो सद्गुरू जाणावा. गर्भवास अति साकडी, इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी, तो सद्गुरू स्वामी. आपलं हे घडलेलं आहे कारण आपण अखंड गर्भवासाला येत राहिलो आहे. उघडच आहे, आपण वासनांमध्ये अडकलोच नसतो जर जन्मच नसता तर. म्हणून जन्म दुःखाचे मूळ असंही समर्थ एके ठिकाणी स्पष्टपणे म्हणतात. या जन्ममरणाच्या फेऱ्यामुळं आपलं हे अडकणं आणखी घट्ट झालेलं आहे.
प्रत्येक जन्मांमध्ये आपण आपल्या वासनेनं कर्मांमध्ये अडकतो. कर्माप्रमाणे आपली बुद्धी तयार होते, बुद्धीप्रमाणे पुन्हा कर्म घडते, पुन्हा वासना कर्म याचं जाळं तयार होतं आणि यात आपण अडकून राहिलो आहोत. समर्थ म्हणतायत ही अतिसाकडी आहे, एक प्रकारची विपत्ती, संकटच आहे. आपण बेडीत अडकून बसलोय इच्छा आणि बंधनांच्या. इच्छा आहे म्हणून त्याच्या पाठोपाठ बंधन आलेलं आहे. खिशाला परवडत नाही अशा ठिकाणी राहायला जायचं आहे का? कारण इच्छा आहे. मग काय करा? मग कर्ज काढा. आणि मग कर्ज फेडण्यासाठी काय करा? तर दिवस रात्र काम करा. मूळ याचं इच्छेमध्येच आहे. हे समर्थ सांगतायत पहा, इच्छा बंधनाची बेडी. असंच आपलं प्रत्येक बाबतीत झालेलं आहे. वासना, इच्छा यांच्या योगानं आपण बंधनात अडकत चाललोय. त्याच नादात आपली कर्मफळाशेनं कर्म घडतात आणि मग वासना पुन्हा निर्माण होत राहतात. असं आपणच आपल्या भोवती एक प्रकारचं जाळं विणून ठेवलेलं आहे. समर्थ म्हणतायत अशा अडकलेल्या व्यक्तीला सद्गुरू ज्ञान देऊन सोडवतात. ज्ञान देतात म्हणजे काय? अर्थातच आत्मज्ञान, पण ते होण्यासाठी त्याला अंतर्मुख करायला आधी शिकवतात. त्याला हे सांगतात की तू देह नाही आहेस, देहाच्या अलीकडे एक सत्तारूप चैतन्य आहे, ते तुझं अस्तित्व आहे. तर आता तुझ्या इच्छांकडं, वासनांकडं, त्यामुळे आलेल्या बंधनांकडं वेगळं होऊन बघायला शिक, म्हणजे तुला लक्षात येईल की ते बाजूला करता येतं. असं पहा, एखादा तलाव स्वच्छ करण्याचं काम सुरू असेल तर वरून कळतं कचरा कुठे आहे आणि नेमकं जाळं टाकता येतं आणि कचरा बाजूला करता येतो. तांदूळ निवडताना वरून तांदूळ पाहावे लागतात की कुठे खडा आहे आणि मग नेमका तो बाजूला काढता येतो. ही जी अलिप्तपणानं पाहण्याची, साक्षीत्वानं पाहण्याची दृष्टी आहे ती सद्गुरू देतात आणि ही ज्ञानदृष्टी आहे आणि ही दिल्यामुळं त्याची सुटका होते. असं पहा, वासनेचं ठिकाण कुठे आहे? आपल्या आत आहे. इच्छेचं ठिकाण कुठे आहे? आपल्या आतच आहे. इच्छा कुठेतरी उगम पावते आणि विचाररूपानं आपल्या मनःपटलावरती येते. हे आपल्याला समजत नाही, कारण हे वेगानं घडतं. आपल्याला शांत होणं गरजेचं असतं.
उंच टेकडीवरती जाऊन उभं राहिलं की लांब बसलेला रस्ता दिसतो. एखादी गाडी त्या रस्त्यावरून वेगानं चाललेली असते, पण लांबून आपण रस्ता आणि गाडी जेव्हा पाहत असतो तेव्हा ती गाडी हळूहळू पुढे जाताना आपल्याला दिसते. अंतर्मुख झाल्यानंतर नेमकं असंच होतं. आपल्या चित्तामध्ये उमटणारे विचार, विकार हे साधकाला वेगळेपणानं पाहता येतात. वेगळेपणानं पाहता आले की ते उचकटून टाकता येतात. असा निश्चय करता येतो की कोणतीही वृत्ती उठू द्यायची नाही, कोणताही विचार उठू द्यायचा नाही, कोणताही तरंग उमटू द्यायचा नाही. सद्गुरू असा प्रयत्न करायला शिकवतात. शांत बसल्यानंतर अर्थातच आपलं मन आपल्याला त्रास देतं. डोळे उघडे असताना जितके विचार येत नाहीत त्यापेक्षा कित्येक पटींनी जास्त विचार डोळे बंद केल्यानंतर यायला लागतात. नंतर नंतर वाटायला लागतं की आपण साधना करतोय की विचार करायला बसलोय. पण सद्गुरू शिकवतात की शांतपणे कसं विचारांकडं पाहायचं, कसं आपण आणि विचार वेगळे आहोत. आपण म्हणजे विचार नाहीत. दारात आलेल्या भिकाऱ्याला जर आपण भीक दिली नाही तर तो पुढच्या दारी निघून जातो. तसंच या विचारांचं आहे. त्यांच्याकडं जर लक्ष दिलं तर एका विचारातून दुसरा, दुसऱ्यातून तिसरा अशी साखळी निर्माण होत राहते. पण भिकाऱ्याला जसं दार बंद करतो तसं विचारांना दार बंद केलं तर ते निघून जातात, ते पुन्हा येत नाहीत आणि मग वासनेला पुढे प्रगट होता येत नाही. इच्छा बंधनाची बेडी आहे ना, ती बेडी पडेलच कशी जर इच्छेला वरती प्रगट व्हायला जागाच मिळाली नाही तर? मला अमुक करायचं आहे हा विचार तरंग येतो आणि त्यानंतर कृती घडते ना. विचार तरंगच येऊ दिला नाही, तिथेच दरवाजा बंद केला तर कृतीचा संभवच नाही. अशा रीतीनं इच्छेपासून मनुष्य लांब जायला लागतो आणि ध्यानामध्ये शांततेच्या अनुभवाच्या जवळ जायला लागतो. ही दृष्टी सद्गुरू देतात, वरून पाहण्याची, अलिप्तपणे पाहण्याची, साक्षी भावानं पाहण्याची. ही दृष्टी देणं म्हणजेच ज्ञानदृष्टी देणं. आणि अशी दृष्टी आली की आपोआपच इच्छाबंधनाची बेडी तुटायला लागते. साधकाला शांततेची अनुभूती येते. समर्थ म्हणतायत, हे करणारे सद्गुरू असतात. गर्भवास अति साकडी, इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी, तो सद्गुरू स्वामी. समर्थ सद्गुरूंबद्दल यापुढे काय विवरण करतायत ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.